नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, कार्य बदली प्रक्रिया पूर्ण झाली. कार्यमुक्ती जवळजवळ आत्तापर्यंत सोळा जिल्ह्यांनी कार्यमुक्ती दिलेली आहे. म्हणजे सोळा जिल्हा परिषदांनी त्यांच्या ज्या ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या त्या बदल्या, त्यांचे आदेश त्यांना कार्यमुक्त केलेला आहे. आज सोलापूरची कार्यमुक्ती झालेली आहे. म्हणजे सोळा सोलापूर ही सोळावी जिल्हा परिषद आहे. परंतु मित्रांनो, काही जिल्हा परिषदेमध्ये मात्र आणखी कार्यमुक्ती दिलेली नाही किंवा कार्यमुक्ती संदर्भात आणखी हालचाली नाहीत. याची दोन तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे त्या काही जिल्हा परिषदामध्ये सातवा टप्पा होणं बाकी आहे. दुर्गम भागातल्या ज्या शाळा आहेत त्या विना शिक्षकाच्या ह्या बदली प्रक्रियेमध्ये विना शिक्षकाच्या राहिलेल्या आहेत. म्हणजे तिथले सगळे शिक्षक बदलून गेले, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना कोण एकही शिक्षक शिकवण्यासाठी राहील नाही. मग अशा शाळेचं काय करायचं? त्यासाठी सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे. आणि सातवा टप्पा राबवायचा असेल तर सुगम क्षेत्रातील जे काही सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत त्यांची यादी करून विन्सिसला ने ती पोर्टल त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्याबाबद्दल आपल्याला सतरा तारीख कळत होती, परंतु अद्यापही आपल्याला अधिकृत असं विन्सीच्या पोर्टलवर असं काही तारीख आलेली दिसत नाही. पण सतरा तारीख आपल्याला कळली होती, परंतु बऱ्याच जिल्हा परिषदांनी ही माहिती विन्सीसपर्यंत पोहोचवली असेल आणि विन्सीसने तसं पद्धतीची तयारी केली असेल. कदाचित एक दोन दिवस मागं पुढं होऊ शकतं, परंतु या दोन तीन दिवसामध्ये त्या ज्या अवघड क्षेत्रातल्या रिक्त झालेल्या जागा आहेत त्या भरण्यासाठीचं पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल आणि त्या बदल्या होतील आणि त्यानंतर त्यांना कार्यमुक्त केलं जाईल. कार्यमुक्ती ही सर्व जिल्हा परिषदांची होणार आहे. एकही जिल्हा परिषदेंच्या बदल्या कार्यमुक्ती रखडणार नाही. आत्ता मला फक्त आपल्या आपल्या जिल्ह्याची अपडेट थोडेसे कमेंट बॉक्समध्ये टाका, कोणत्या जिल्हा परिषदेंच्या कार्यमुक्ती राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपण स्थानिक पातळीवर ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांनी स्थानिक पातळीवर शिवसाहेबांशी भेटून या सं कार्यमुक्ती संदर्भात चर्चा करून त्यांना निवेदन द्या आणि काय नेमकी अडचण आहे ह्या समजून घ्या. आपण वर वरिष्ठ पातळीवरसुद्धा त्या पद्धतीची का कार्यमुक्ती देण्यासंदर्भात थोडेसे प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून लवकरात लवकर सर्वांना कार्यमुक्त केलं पाहिजे. कारण हे अख्खं सत्र हे सत्र आता संपतच आलं आहे जवळजवळ पंधरा सोळा ऑक्टोबरपासून, म्हणजे एका महिन्यात तर आता सुट्ट्या लागणार आहेत. तर एवढं सगळं सत्र ह्या बदल्यांच्या घोळामध्ये गेलेलं आहे. विद्यार्थ्यांचं खूप शैक्षणिक हानी झालेली आहे, परंतु ते आता भरून काढण्याची वेळ आहे. आता लवकरात लवकर बदल्या केलेल्या आहेत तर ते लवकरात लवकर त्यांना रिलीव्ह करा.
ज्या काही ठिकाणी ह्या बदल्यांमध्ये अनियमितता झालेली आहे, पदं मंजूर कमी आहेत, जास्त शिक्षक तिथं आले आहेत, असं काही बऱ्याच ठिकाणी झालं आहे. त्या शिक्षकांच्या पगाराचाही प्रॉब्लेम आहे. काही जिल्हा परिषदांनी बदल्या चालू असतानाच प्रमोशन केलेत, म्हणजे तेव्हा ते काही शाळा रिक्त रिक्त राहिलेल्या आहेत ते प्रम प्रमोशन घेतल्यामुळं. वास्तविक पाहता बदल्यांच्या अगोदर हे प्रमोशन, संच मान्यता ह्या सगळ्या गोष्टी अगोदर करणं गरजेचं होतं. परंतु आता झालं आहे, बदल्या केल्यात, त्यामुळं आता केलेल्या बदल्या तरी लवकरात लवकर रिलीव्ह करून जिकडं तिकडं करून टाकलं म्हणजे ते शिक्षक आपापल्या शाळेत जाऊन अध्यापन करायला मोकळे होतील. कारण यामुळं दुसरं काही होत नाही, फक्त विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त शैक्षणिक नुकसान त्याच्यामुळं होतं. त्यामुळं लवकरात लवकर रिलीव्ह करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका कोणत्या जिल्हा परिषदेंची कार्यमुक्ती राहिलेली आहे आणि त्या संदर्भात आपण पाठपुरावा केला आहे का सुरू आहे, या संदर्भात सुद्धा थोडीशी अपडेट देत चला. धन्यवाद.